पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर शहर जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. मागील 40 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचे वादळी व्यक्तिमत्व, प्रत्येक निवडणुकीत विविध सभा गाजवणारी शिवसेनेची बुलंद तोफ अशी ओळख असलेले शिवसेना ठाकरे गटाचे माढा लोकसभा सहसंपर्क प्रमुख साईनाथ अभंगराव यांनी अखेर शिवसेना उद्धव ठाकरे गटास अखेरचा जय Maharashtra करीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. साईनाथ अभंगराव हे 1985 पासून शिवसेनेत सक्रिय असून केवळ पंढरपूर तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचा शाखा विस्तार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. विरोधकांवर जहाल शब्दात टीका तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रती प्रचंड निष्ठा असलेले शिवसैनिक अशीच ओळख साईनाथ अभंगराव यांनी निर्माण केली होती. जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्याकडे असताना जिल्ह्यात एकाच वेळी शिवसेनेचे 4 आमदार विधानसभेत पोहोचले होते. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर साईनाथ अभंगराव यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नव्हती, परंतु पक्षाच्या वरिष्ठांकडून संपर्काचा अभाव, होणारे दुर्लक्ष आणि नव्यानं आलेल्यांचा सन्मान ठाकरे गटात होत असताना ज्यांनी सोलापूर जिल्ह्यात प्रतिकूल परिस्थिती असतानाही शिवसेनेचा भगवा निष्ठेनं खांद्यावर कायम ठेवला, त्यांना विचारात न घेता सोलापूर जिल्ह्यात ठाकरे गटाची वाटचाल सुरू आहे अशीच भावना साईनाथ अभंगराव यांचे समर्थक मागील काही दिवसापासून व्यक्त करत होते. अशातच मागील 2 दिवसात सोलापूर जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटास खिंडार पडण्याची जोरदार चर्चा असून माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, शिवशरण पाटील, अमर पाटील आदींनी ठाकरे गट सोडण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा होत होती. मात्र गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी साईनाथ अभंगराव यांनीही शिवसेना ठाकरे गटास सोडचिठ्ठी देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय.
यावेळी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, उपजिल्हा प्रमुख सुधीर अभंगराव, उपजिल्हा प्रमुख महावीर देशमुख, उपतालुका प्रमुख पंढरपूर शिवाजी तोडकरी, उपशहर प्रमुख तानाजी मोरे, उपशहर प्रमुख अविनाश वाळके, मुंडेवाडी सरपंच संतोष मोरे, माजी युवा सेना तालुका प्रमुख युवराज अभंगराव, विभाग प्रमुख बाबा पाटील, सागर सीताप, विजय कोळी, श्रीनाथ संगीतराव, गोपाळ सुगंधी, सुमित ढेबे, विठ्ठलराव अभंगराव, गणेश परचंडे, अजित जाधव, विकास घाडगे, अक्षय वाडदेकर, गणेश मोरे, जयदीप सुरवसे, सोनू देशमाने यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
बोला भाऊ.
1972 पासून शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आदरणीय बाळासाहेबांनी सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय देण्याची भूमिका बजावत गेली. पण बाळासाहेब गेल्यानंतर, स्वर्गीय झाल्यानंतर, ज्याच्या हातात सूत्र आल्यानंतर तिथं फक्त चमच्यानी येडलेल्या चमचेगिरीचा बट्ट्याबोळ सुरू केल्यानं Maharashtra तील शिवसेना संपवण्याचं काम ज्या उद्धव साहेबांच्या आजूबाजूला असणाऱ्या 4-5 टवाळकीनी आणि जिल्ह्यातले काही चमचे याच्यामुळं या जिल्ह्यात शिवसेनेचं उद्ध्वस्त होण्याचं कारण झाल्यामुळं मी आज उबाठा गटाचा त्याग करून माननीय एकनाथ शिंदे गटामध्ये आम्ही जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी प्रवेश करतो.